We demand justice. We demand justice. We demand justice. U F B O जिंदाबाद, U F B O जिंदाबाद. हल्लेखोरांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. हल्लेखोरांना
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. यूएफबीयू जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. Our unity जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. Our unity जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
अधिकारी कर्मचारी एकजुटीचा, अधिकारी कर्मचारी एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब, हमारी यूनियन, हमारी यूनियन. अरे आवाज दो, अरे आवाज दो, कामगार एकजुटीचा.
युनायटेड फोरम ऑफ बँक युनियनचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत. त्याचबरोबर बँक ऑफ महाराष्ट्रमधले केंद्रीय कार्यालयामध्ये काम करणाऱ्या विविध संघटनांचे पदाधिकारी देखील आज इथं आलेले आहेत. आपण त्या सर्वांचं स्वागत करूया टाळ्या वाजवून. आणि मी सर्वप्रथम
म्हणजे तिथं जर काम होत नसेल तर तुम्हाला तुम्ही ते मॅन पॉवर वाढवून द्यायला पाहिजे. ऑफिसर पाठवा, क्लार्क पाठवा आणि तिथलं जे काही काम राहिलं असेल ते व्यवस्थित पार करायला पाहिजे. तर आपण त्यांचा पण झोनल हेडचा पण निषेध करायला पाहिजे. ठीक आहे, ओके, thank you.
हजर राहिला सर्व bank, S B I, bank of Baroda. Me L D M ऑफिसला असल्यामुळे सर्व डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर पण इथं उपस्थित आहेत. तर सर्वांचे सर्वप्रथम आभार करतो, व्यक्त करतो. अशा आता साहेबांनी सांगितले होतेच की वरुड बुद्रुकची घटना ही अतिशय निंदनीय आहे. अशा याच्यानंतर अशा घटना घडू नये त्याच्यामुळेच आपण इथं जमलेलो आहे. तर हे हे आपल्या युनिटीमधूनच हे दिसून येईल आणि युनिटीमधून दिसून येईल की पुढं अशा घटना घडू नये त्याच्यासाठी आपल्याला का नाही एकजुटीने राहणं खूप गरजेचं आहे. आणि
सन्मानाने सगळ्या सेवा दिल्या. कोरोनाचा एवढा मोठा काळ होता, हीच सर्व मंडळी होती तिथे काम करायला. म्हणजे ही समाजासाठी एवढी झटणारी मंडळी आज तुम्ही तिथं कोणी एक स्टंटबाजी करणारा लीडर जातो आणि तो आपल्या काही फायद्यासाठी तुम्हाला वेठीला धरतो, सॉफ्ट कॉर्नर म्हणून कोण तर म्हणजे बँक बँकेचा ऑफिसर. याचा निषेध जेवढा व्हायला पाहिजे तेवढा जास्तीत जास्त व्हायला पाहिजे.
सर्वप्रथम तुम्ही सर्व तुमचं झोनल ऑफिस बँक ऑफ महाराष्ट्राच्या तिथं तुम्ही मीटिंग अरेंज केली. जरी जालन्याला घटना घडली असली तरी तिची झळ इथं पोहोचायला पाहिजे, डीजीएमला पोहोचायला पाहिजे. हे तुम्ही जे तुम्ही जर नियोजन केलं त्याबद्दल सगळ्यांसाठी तुमच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे.
जसं आपले सहकारी म्हटले की इथं, कारण की सिक्युरिटी गार्ड सिक्युरिटी गार्डचा प्रश्न मागच्या मीटिंगपासून तुम्ही घेताय सगळेजण आणि त्यातली त्यात सेन्सिटिव्ह ब्रांचला तर तुम्ही सिक्युरिटी गार्ड प्रोव्हाइड करायला पाहिजे, याची सुद्धा जर मॅनेजमेंटकडनं दखल घेत नाही आणि तुम्ही झोनल ऑफिसला पहा, कुठल्या बी रिजन ऑफिसला पहा, तिथं तुम्हाला चार चार सिक्युरिटी गार्ड भेटतील. त्यांना काय गरज आहे सिक्युरिटी गार्डची? खरी गरज आहे माझ्या ब्रांचला गरज आहे, खरी गरज माझ्या ब्रांच.
युनियन, हम सब, हम सब, हम सब यूएफबीयू जिंदाबाद, यूएफबीयू जिंदाबाद, यूएफबीयू जिंदाबाद, यूएफबीयू जिंदाबाद. अधिकारी कर्मचारी एकजुटीचा, अधिकारी कर्मचारी एकजुटीचा. हम सब, हम सब, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हम सब, हम सब. कॉम्रेड.
Devidas Tuljapurkar, convener, United Forum of Bank Unions, Maharashtra. Bank of महाराष्ट्राच्या वरुड बुद्रुक शाखेमध्ये शाखाधिकाऱ्यावर एक निघृण हल्ला झाला. स्वतःला राजकीय पक्षाचा पुढारी म्हणणाऱ्या एका कार्यकर्त्यांनी तो हल्ला केला आणि तो सुनियोजित होता. बाजाराच्या दिवशी गर्दी असते, त्या दिवशी आपलं पुढारीपण दाखवण्यासाठी लोकांना एकत्रित घेऊन आला, त्याचं शूटिंग केलं आणि सोशल मीडियावर त्यांनी स्वतःच ते पोस्ट केले. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यावेळी पोलीस पण त्या ठिकाणी उपस्थित होते, पण त्यांनी कुठलाही हस्तक्षेप केला नाही. त्याचा निषेध आपण राज्यभरात सर्वत्र करतोय. त्याच्याबरोबर आम्ही बँक व्यवस्थापन आणि सरकार यांच्याकडे मागणी करतोय की बँक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पुरेशी सुरक्षितता दिली पाहिजे. त्याच्यासाठी पोलीस डिप्लॉय केले पाहिजेत, बँकेनी सेक्युरिटी गार्ड्स डिप्लॉय केले पाहिजेत आणि असा हल्ला करणाऱ्या जे व्यक्ती आहेत त्यांच्यावर कठोर शिक्षा केली पाहिजे. पोलीस यंत्रणेने त्यांना अटक केलं, पण त्यांना चोवीस तासामध्ये पुन्हा सोडून दिलं, बेल मिळाला. हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि असं जर झालं तर बँक कर्मचारी आणि अधिकारी हे सुरक्षित राहणार नाहीत आणि मग सरकारची जी अपेक्षा आहे की आम्ही त्यांच्या सगळ्या योजना राबवाव्यात, त्या राबवणं आम्हाला अशक्य होईल. वेळ पडली तर या सर्व योजनांवर बहिष्कार घालण्याचा कॉल देखील आम्ही युएफबीयूच्या वतीने देणार आहोत.
आज आंदोलन झालंय ते याच्यानंतर पुढची भूमिका काय राहणार आहे?
आम्ही राज्य सरकार म्हणजे chief secretary, chief minister, deputy chief minister, home minister सगळ्यांना पत्र दिलेले आहे. तसं बँक व्यवस्थापनाला पण पत्र दिलेले आहे. पुढच्या दोन तीन दिवसामध्ये जर या संदर्भात कुठलीही कारवाई त्यांनी केली नाही तर मग मात्र आम्ही वेगवेगळ्या जिल्हानिहाय असे कार्यक्रम संघटित करू आणि राज्यनिहाय पण आम्ही इन्क्लुडिंग स्ट्राईक जो आवश्यक तो कॉल आहे तो कॉल आम्ही देणार.
चालेल, धन्यवाद सर. हां.
नमस्कार, मी Santosh Gadade, General Secretary, Bank of Maharashtra Officers Organisation.
प्रथमतः हे हा जो हल्ला झालेला आहे ब्रांच मॅनेजरवरती, याचा आम्ही कडक कडाडून निषेध करतो. दुसरी गोष्ट, असे हल्ले वारंवार होत आहेत, याच्यामुळे इथले ब्रांच मॅनेजर आणि कर्मचारी कर्मचारी यांचं मनोबल पूर्णतः खच्चीकरण होतंय आणि त्याच्यामुळे याचा मोठा धोका कस्टमरना होतोय. कारण मनोबल खचल्यानंतर ते ते जे मॅनेजर किंवा कर्मचारी आहेत, लोकांना पूर्ण कार्यक्षमतेने जी सेवा द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये त्यांना अडथळा निर्माण होतोय. तर मला अशी विनंती आहे, प्रशासनाने अशा जे जे लोक अशा कामामध्ये अडथळा आणतात त्यांच्यासाठी एक योग्य कारवाई आणि इमिडिएटली ॲक्शन घेण्यासाठी असं जर आता आज आम्ही कलेक्टर साहेब, एस पी साहेब, I G P सर्वांना भेटलो, सर्वांनी आम्हाला ॲश्युरन्स दिलेला आहे की असे असा हल्ला झाल्यानंतर अशा व्यक्तीबरोबर किंवा कल्प्रिट बरोबर आम्ही योग्य ॲक्शन घेऊ. परंतु माझी विनंती आहे सर्वांना की असे जे वेळेस हल्ले होतात आणि ब्रांचेसमध्ये कस्टमर सर्व्हिस त्याच्यामुळे हॅम्पर होती, तर बँकेची कस्टमर सर्व्हिस आणि गोरगरीब जनतेला जर बँकेला सेवा चांगली देता यावी त्याच्यासाठी बँकेला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. जो बँकर लोकांसाठी काम करतोय, गरीब जनतेसाठी काम करतोय, महिलांसाठी काम करतोय, त्याला न्याय मिळाला पाहिजे. त्याची त्याची मनोबल वाढलं तर तो लोकांसाठी काम चांगलं करू शकतो. धन्यवाद.
असोसिएशन हे संघटनेचा जनरल सेक्रेटरी आहे. जे काही तेरा तारखेला जी घटना घडली वरुड बुद्रुक शाखेमध्ये, सर्वप्रथम मी त्याचा निषेध करतो आणि सगळे तुमच्या सहकार्याने एक फक्त सांगू इच्छित आहो की असे जर घटना पुढे घडत राहिले तर बँकेमधले जे सेवा ॲक्च्युअली ज्यांना लागणार आहे, जे खातेदारांना सेवा द्यायला पाहिजे, ते सगळं सेवा खंडित होईल. आणि असे स्टंटबाज लोकांना जर पनिशमेंट झालं नाही तर असे स्टंटबाज जे लोक आहेत त्यांचे खाते नसतात, पण ते नुसतं बँकेमध्ये येऊन फक्त तमाशा करण्यासाठी म्हणून येतात, त्यांच्या लोकांची लोकसंख्या म्हणजे वाढत जाईल आणि लोकांना हे एक फॅशन म्हणून सुरू होईल. हे सगळं थांबलं तर मी आम्ही सगळे लोक शेतकरी लोकांना या ज्यांच्यासाठी म्हणून बँक आहे त्या लोकांना देऊ शकतो. आणि या निमित्ताने आम्ही सगळे बँक व्यवस्थापनाला आमचं मागणी अशी आहे की तिथं सर्व बँक ब्रांचेसमध्ये सेक्युरिटी गार्ड्स अपॉइंट व्हायला पाहिजे आणि लोक जे संख्ये म्हणजे भरती व्हायला पाहिजे ज्या स्टाफची, ती भरती म्हणून आम्ही व्यवस्थापनाकडे मागणी करू. धन्यवाद.
Deole, bank of Maharashtra employees union औरंगाबादचा कार्याध्यक्ष मी मी बोलतो आहे. आज तेरा तारखेला वरुड बुद्रुक जाफराबाद इथं जी काही घटना घडली त्या घटनेचा आम्ही सर्वजण तीव्र शब्दात निषेध करतो आहोत. त्याचबरोबर आमची मागणी व्यवस्थापनाकडे ही असेल की त्यांनी सिक्युरिटी गार्डची प्रोव्हिजन या प्रत्येक शाखेमध्ये करावी आणि जे असे दंगेखोर लोक येतात त्यांच्यापासून बँक कर्मचाऱ्यांना संरक्षण मिळावं. तसेच सी सी टी व्हीचे जे कॅमेरे लावलेले आहेत त्याचं देखील एक कनेक्शन जे असतं किंवा एखादा पॉईंट जो असतो तो पोलीस स्टेशनमध्ये तिथल्या लोकल देण्यात यावा, जेणेकरून अशा काही जर घटना घडायला लागल्या तर त्या तिथं त्यांना ताबडतोब समजतील आणि पोलीस प्रशासन जे आहे ॲक्टिव्ह होऊन आमच्या संरक्षणासाठी तत्पर येईल. धन्यवाद.